सगळ्यात आधी गणपती बाप्पांचं आगमन, त्यानंतर गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी स्वयंपाक. मस्त असा हा मसूर पुलाव. आता सगळ्यात आधी स्वयंपाक बनवून घेतलेला आहे गणपती बाप्पांसाठी आणि महालक्ष्मींचंही. आता इकडे तांदळाची आणि खोबऱ्याची अशी खीर बनवलेली आहे आणि मसाला वांग. अजूनही आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे, पण सगळ्यात आधी
अवघड आहे बाई आमच्या शिवचं.
नैवेद्याचा सगळा स्वयंपाक बनवून घेतला.
आणलं का तेल? दे ना मग. अन झाकण कुठे?
या का इकडं.
आण.
रत्न खचित करा शुभ गौरी कुमरा चंदनाची.
ते वाळा बी काढायचं का मम्मी?
हा हा.
इथं पुढं
पुढं.
तिथे ते पीस आण ना, पीस.
दे ना, दे ना. खाली ठेव ना ते तांदळाचं.
हा काका. काय नाही हो, मी ना सकाळी गेलो डीपीवर, पण मग ते काय हे नव्हतं होईल. मग आज इकडं आष्टीला आलो होतो बहिणीकडे. हा हा हा.
लय मोठं होईल.
काय नाही, काय असेल ते.
तो तसंच घाल ना.
हा, चालेल. हा.
अरे फुलं दे ना.
याच्यात नाही फुलं पप्पा.
आण ना.
आतमध्ये फुलं
हा आण.
त्याच्यात आहे ना सुट्टे फुलं किती का पण.
फुलं आणि ते हार आण, हार घालून देऊ ना.
नाही, आतमध्ये ना हे करताना ठेवू ना.
हा ना.
तांदळात ठेवले का मग त्यात सुट्टे फुलं आहे ना, आहे ना. ते पालथ्या दे एवढं. दोन दोन तीन द्यायचे, त्याला काय जास्त लागत असतात. बारीक ठेवायला बरी पडत या. लय मोठा दिवा.
पालथं नाही ठेवत फुलं.
हम्म. हम्म.
होय. थांब ना, माया काय दिलंय ती.
तुम्हाला
मग मला काय नाही म्हणत होते.
दाबू खालचं किरण त्या
बरं.
दाबू खालचं.
भाऊ कुठे गेले पण ते?
ते शेडगावला.
मग ते तो कामावर
पण गणपती आणून दिला आणि गेला म्हणून. नको ना, नको. हम्म, ताकद ठेवा थोडीशी. हम्म, दारात नको ना उभा राहू. ते बाहेर होईल आतमध्ये.
द्या. कुठे गेली?
तू
नवी खालचा. थोडं तिकडे.
फोटोत नाही दिसत एवढं असं चमकत तर.
अक्षदा बाय, अक्षदा बाय.
तर इकडं बरोबर दिसतं मग जवळ आल्यावर.
गेला लाव. लाव ना.
दिवा.
आणला.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांस्तनूभिः वैशेमं देवं हिताय यदायु स्वस्ति नो इन्द्रवृद्धे.
तुम्हाला दुधात चहा.
हे मी घेतलंय बरं का.
हात जोडायचे, गणपतीची प्रार्थना करा. ओम गं गणपते नमः.
ओम गणपते नमः.
ओम गजानन गणपती एकदंतं
तुमची कुलदेवी तिची प्रार्थना करा, खंडोबाची प्रार्थना करा.
ओम
मातृदेवता पितृदेवता ग्रामदेवता इष्टदेवता स्थानदेवताभ्यो नमः. एतत् कर्म प्रधान देवता गणपती देवता सह महालक्ष्मी देवताभ्यो नमो नमः. सर्वे ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. मंगलम भगवान विष्णू श्रीमंगलम गरुडध्वजा श्रीमंगलम. कोण पाणी प्यायचं, तिसऱ्यांदा तांबडा सोडायचं.
आम्ही मस्त म्हणतोय तिला कस काय होती काय माहित.
केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रैविक्रमाय नमः.
पार मध्ये एकदम घेऊन जरा. हा चेहराच काळा झाला.
मंगलम भगवान विष्णू श्रीमंगलम गरुडध्वजा श्रीमंगलम पुंडरीकाक्षो श्रीमंगलाय तनो हरि. प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्री अनुष्टुपछन्दः. भरतखंडे भरतवर्षे जम्बुद्वीपे महाक्षेत्रे दत्तडे च मनरूप शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस आवाहनंच सह पूजनंच करिष्ये. माझ्या मग म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य धन शांती प्राप्त्यर्थं सकल पीडा परिहारार्थे मनी इप्सित सकल मनोरथ प्राप्त.
मम आत्मना श्रोते पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम आस्माकं सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य धन शांती प्राप्त्यर्थम सकल परिहारार्थे मनी इच्छित सकल मनोरथ.
माझ्या माझ्या म्हणायचं, हे महालक्ष्मी देवी,
हे महालक्ष्मी देवी, मी तुला माझ्या श्रद्धेनं घरामध्ये अभिषेक
मी तुला माझ्या श्रद्धेनं घरामध्ये अभिषेक तुझं देवत्व त्याच्यामध्ये अवश्य प्राप्त होवो.
तुझं देवत्व त्याच्यामध्ये अवश्य प्राप्त हो.
याचप्रमाणे आमच्या परिवाराला सुख समाधान शांती आनंद वंशवृद्धी सर्व प्रकारचे सुख प्राप्त व्हावे अशी आम्ही मनोभावे प्रार्थना करीत आहोत.
त्याचप्रमाणे आमच्या परिवाराला सुख समाधान शांती आनंद वंशवृद्धी सर्व प्रकारचे सुख प्राप्त व्हावे अशी आम्ही मनोभावे प्रार्थना करीत आहोत.
पाणी सोडा. मंगलम भगवान विष्णू श्रीमंगलम गरुडध्वजा श्रीमंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि. प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्री अनुष्टुपछन्दः. ओम भूर्भुवस्वहं तस्. हरि ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हरतासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्म त्वं साक्षादात्मासि नित्यमृतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुषाणमवशिष्यम् अवश्यातातस्य पुरस्तात् उत्तरातात् दक्षिणातात् चोर्ध्वातात् विधरातात् सर्वं पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयश्चिन्मयः त्वमानन्दमस्तु ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाचितोऽस्तु प्रत्यक्षं ब्रह्मासि. मूषध्वजं रक्तलम्बोद्रक्तगन्धानुलिप्तं रक्तपुष्पैः भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणजितम् आविर्भूतं च सृष्ठावो परं ध्यायन्ति नित्यं स योगी योगिनावरः. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रमत्पते नमस्तुते श्री लंबोदराय एकदंताय विघ्ननाशाय. गणेशाला उजव्या हातात घ्यायचं, डाव्या हाताने पाणी घालायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. उजव्या हाताने धुवायचं. घाला पाणी, तर तांब्यानेच घाला. शुद्धोदक स्नानं, विष्णोदक स्नानं, शीतोदक स्नानं, पंचामृत स्नानं, दधि शर्करा स्नानं, दधि शर्करो स्नानं समर्पयामि.
ए स्वरा, त्या मशीनवर पिशवी त्या टावेले आण बरं, नॅपकिन आण लवकर.
सरपण येतो मग मी. आवाहयामि, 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 आवाहयामि.
आवाहयामि आवाहयामि आवाहयामि.
आता पुन्हा महालक्ष्मीकडे घे. महालक्ष्मी देवी आवाहयामि,
महालक्ष्मी देवी आवाहयामि.
महालक्ष्मी आवाहयामि, आवाह महालक्ष्मी.
महालक्ष्मी आवाहयामि.
स भूमी विश्वतो व्रत्वा ततीष्ठदशाङ्गुलं पुरुषेवतो सर्वयदभूता यच्च भव्यं यज्ञवयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नो तेहनाकं महिमानं सचन्द्रेन्द्रपूर्वे स्वाद्यः सन्ति देवाः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये शीतोदक स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं, दधि शर्करा स्नानं, दधि शर्करो स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं. तदेव लग्नं सुदिनं तदेव तारनसा स्मरामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्यनाना परिमल द्रव्यं समर्पण मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे कंठी शोभे जय देव मूर्ती होती
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मूर्ती जय देवा.
सकाळी का दुपारी?
रविवारी काय आता यांचं तुमचं कधी ठरतंय?
माझं सकाळीच राहील, कारण वेळ नाही राहत ना.
रविवारीच का? रविवार
हा, रविवारी म्हटलं चालेल, काय अडचण
तुम्ही असं करा, तुमचा दिवस ठरवा.
रविवारच
हा
नाही.
रविवारच ते आपल्या स्वराला
हा
नंतर थोडंसं लेट झालं तर
सुट्टी बघून.
आणि ते काय होईल बरं का, लवकरात लवकर नियोजन केलं ना म्हणजे मग
काय अडचण.
मग त्यांची झाल्यावर लगेच समोरच या ना करायला, जा आणि करण्यापेक्षा
हा
चालेल ना मग.
सकाळीच करू दोन्ही पण.
चालेल.
माझे
हा.
आणि
पाया पडलं पाहिजे.
तुम्ही त्यांच्याकडून यादी घ्या, ते तुम्हाला ट्रान्सफर करून देतील, काय अडचण नाही.
हा हा. तुझे पाय पडले.
करा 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 करा.
निम्या रात्री.
नऊ दहा वाजता.
नंतर निम्मी रात्र राहते ते.
पूजा झाली, अभिषेक झाला, त्यानंतर जेवणं झाले सगळ्यांचे. म्हणजे महालक्ष्मी नैवेद्य, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून आणि मग सगळ्यांचे जेवणं झालेले आहे. मा महालक्ष्मी ज्यावेळेस पहिल्यांदा आणतो त्यावेळेस
लागत होती मग आम्हाला.
थांबे सोड बास पदर.
फोन घेतला.
गोडाचं थोडं थोडं बनवावं लागतं आणि जे महालक्ष्मी
हा, ती ती फोटो काढी द्या.
इकडे रे, इकडे आपले फोटो काढू.
घेऊन येतात त्यांना कपडे
ए, आपलं सेल्फी काढून इथे बस ना मध्ये.
द्यावा लागतात.
बबलू बशी बस ना. किती बस, मी लांब बसतो. बबलू बशी बस ना, आपलं सेल्फी काढू तेव्हा.
फोटो काढ. ती फोटो काढायची ना, व्हिडिओ काढायची.
नाही, आता द्यायचेच नाही त्याला, बस झालं.